घरातील देवघर कसे असावे? जाणून घ्या 51 सखोल नियम. देवघराचे 51 नियम विस्तृत स्वरूपात दिले आहेत. हे नियम प्रत्येक भक्ताच्या आस्थेचा व श्रद्धेचा भाग आहेत. घरात असणारे देवघर म्हणजे केवळ एक पूजेची जागा नसून ती एक शक्तिस्थळ असते, जिथे भक्ती, सकारात्मकता आणि शांती वास करते. हे नियम पालन केल्याने घरात सात्विक ऊर्जा टिकते व मानसिक समाधान लाभते. 1. देवघराचे स्थान. देवघर शक्यतो घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात असावे. ही दिशा ईशान्य म्हणून ओळखली जाते आणि ती अत्यंत शुभ मानली जाते. 2. स्वच्छता. देवघर नेहमी स्वच्छ ठेवावे. धूळ, जळलेले उदबत्तीचे कांड, मोडलेली फुले या गोष्टी तात्काळ काढाव्यात. 3. पवित्रता. देवघरात प्रवेश करण्याआधी हात पाय धुवावे. शक्य असल्यास अंघोळ करूनच पूजा करावी. 4. मोडलेल्या मूर्ती, फोटो टाळा. कोणत्याही देवतेची मोडलेली मूर्ती किंवा फाटलेला फोटो देवघरात ठेवू नये. अशा वस्तूंना विसर्जन द्यावे. 5. दिशा लक्षात घेऊन मूर्ती ठेवाव्यात. देवाच्या मूर्ती पूजेसाठी बसताना उत्तर किंवा पूर्वेकडे तोंड करून बसाव्यात. 6. देवघरात चपला नेणे वर्ज्य. देवघरात कोणत्याही प्रकारची चप्पल, जोडे घेऊन प्रवेश करू नये. 7. मांस मद्याचा निषेध. देवघराच्या आसपास किंवा त्या जागी मांसाहार, मद्य, तंबाखूचा वापर वर्ज्य असावा. 8. दिवा रोज लावा. रोज सकाळ संध्याकाळी दिवा लावावा. शक्य असल्यास तुपाचा दिवा लावावा. 9. धूप दीप पूजन. नियमित धूप व दीप दाखवून देवाची आरती करावी. 10. फुले व पत्री. ताजी फुले व पत्री वापरावी. जुनी, सडलेली फुले ठेवू नयेत. 11. पवित्र वस्त्र धारण करावे. पूजा करताना शक्य असल्यास पांढरे किंवा स्वच्छ पारंपरिक कपडे घालावेत. 12. स्त्रियांच्या पाळीच्या काळातील मर्यादा. स्त्रियांनी मासिक पाळीच्या काळात देवघरात प्रवेश करणे टाळावे. 13. देवघरात झोपणं वर्ज्य. कोणताही व्यक्ती देवघरात झोपू नये, ती जागा विश्रांतीसाठी नाही. 14. मोबाईल वापर टाळा. देवघरात मोबाईलचा वापर करणे टाळावे. पूजेसाठी एकाग्रतेची आवश्यकता असते. 15. गप्पा गोष्टी टाळाव्यात. देवघरात फालतू गप्पा मारू नयेत. ही जागा ध्यान व भक्तीची आहे. 16. भक्तिभाव ठेवा. पूजा करताना मन एकाग्र ठेवून श्रद्धेने मंत्रोच्चार करावेत. 17. तुटलेल्या पूजेच्या वस्तू वापरू नयेत. तुटलेली घंटा, दिवा, पात्र, मूर्ती किंवा पूजेच्या इतर वस्तू वापरू नयेत. 18. फोटो व मूर्तीचा समतोल. देवघरात एकाच देवतेच्या अनेक मूर्ती किंवा फोटो ठेवणे टाळावे. मुख्य पूज्य देव 1 ते 2 असावेत. 19. अश्रद्ध वर्तन टाळा. देवघरात गोंगाट, जोरात बोलणं, हास्य किंवा विनोद टाळावे. 20. तोंड स्वच्छ असावे. पूजा करण्यापूर्वी तोंड स्वच्छ असावे. अन्न खाल्ल्यावर लगेच देवघरात प्रवेश करू नये. 21. प्रसाद नित्य ठेवा. रोज देवाला प्रसाद म्हणून थोडा अन्नपदार्थ, फळे, साखर ठेवावी. 22. देवांचे वस्त्र बदलत राहावे. देवांच्या मूर्तींना घातलेले वस्त्र वेळोवेळी बदलावे आणि स्वच्छ ठेवावे. 23. आरतीचे नियम. रोज आरती म्हणावी. शक्य असल्यास कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून करावी. 24. शुद्ध उच्चार आवश्यक. मंत्र किंवा स्तोत्रे म्हणताना त्यांचे उच्चार शुद्ध असावेत.
चुकीचे उच्चार टाळावेत. 25. पूजेसाठी वेळ ठरवावा. दररोज एक ठराविक वेळ पूजा किंवा ध्यानासाठी ठेवावा. यामुळे मनाची शिस्त लागते. 26. पूजा संपल्यावर नमस्कार. पूजा झाल्यावर देवाला साष्टांग नमस्कार करावा. 27. पाण्याचा कलश. देवघरात ठेवलेला पाण्याचा कलश दररोज बदलावा. 28. तुळशीपत्र व बेलपत्राची शुद्धता. तुळशी व बेलपत्र पवित्र मानले जातात. ते ताजे असावेत. 29. साप्ताहिक साफसफाई. आठवड्यातून एकदा संपूर्ण देवघर नीटपणे पुसावे, सजवावे. 30. वास्तुशास्त्राप्रमाणे बांधणी. नवीन घरात देवघर बांधताना वास्तुशास्त्राचे नियम पाळावेत. 31. अशुद्ध मनस्थितीत पूजा टाळावी. राग, द्वेष, लोभ, अहंकार या अवस्थेत देवघरात न जाता आधी मन शुद्ध करावे. 32. झाडू मारू नये. देवघरात झाडू मारणे टाळावे. फक्त ओल्या कपड्याने पुसावे. 33. नवस फेडा. देवाला काही नवस केला असेल तर त्याची पूर्तता वेळेवर करावी. 34. भजन, कीर्तन, स्तोत्र पठण. घरात दर आठवड्याला भजन, कीर्तन किंवा सामूहिक स्तोत्र पठणाचे आयोजन करावे. 35. सात्विक अन्नच प्रसाद म्हणून द्यावा. फक्त सात्विक अन्नच देवाला नैवेद्य म्हणून द्यावे. 36. सात्विक विचार. देवघर हे चांगल्या विचारांचं स्थान आहे. वाईट विचार येथे नको. 37. काळजीपूर्वक पूजा करा. फक्त हात चालवत पूजा न करता भावपूर्णतेने करा. 38. पूजेनंतर घंटा वाजवा. आरतीनंतर एकदा घंटा वाजवावी. 39. आरसाचा वापर टाळा. देवाच्या मागे आरसा ठेवू नये, हे वास्तुशास्त्रात निषिद्ध मानले जाते. 40. दिवा विझू देऊ नका. एकदा लावलेला दिवा सतत उजळत ठेवावा. वाऱ्यामुळे विझू नये म्हणून झाकण वापरावे. 41. मुलांना शिस्त लावा. देवघरात मुलेही शांतपणे बसावी, ओरडणे टाळावे. 42. धार्मिक ग्रंथ वाचा. शक्य असल्यास देवघरात भगवद्गीता, रामायण, हनुमान चालिसा यांसारखे ग्रंथ वाचावेत. 43. नकारात्मक बोलणे टाळा. देवघरात कुणाबद्दलही नकारात्मक बोलणे वर्ज्य असावे. 44. साप्ताहिक हवन. इच्छेनुसार छोटेखानी हवन किंवा मंत्रपठणाचे आयोजन घरी करावे. 45. पावसाळ्यात विशेष काळजी. देवघरात ओलसरता टाळा. हवे असल्यास दिव्याला झाकण वापरा. 46. पर्वदिनी विशेष पूजा. गणेश चतुर्थी, दीपावली, रामनवमी, महाशिवरात्र इत्यादी दिवशी विशेष सजावट व पूजा करावी. 47. अंगठ्या, बांगड्या काढाव्यात. काही परंपरेनुसार पूजा करताना सोन्याच्या अंगठ्या, बांगड्या काढून ठेवाव्यात. 48. मंद स्वरात मंत्र. पूजेतील मंत्र जास्त मोठ्या आवाजात न म्हणता मंद आणि स्पष्ट स्वरात उच्चारावेत. 49. स्वतः देवघर तयार करणे. देवघर बाजारातून विकत न घेता शक्य असल्यास स्वतः तयार करावे. 50. ध्यानधारणा. रोज 5 ते 10 मिनिटे तरी ध्यान करत देवाशी एकात्मता साधावी. 51. भक्ती हीच सेवा. या सर्व नियमांचा उद्देश भक्तिभाव जागवणे हा आहे. नियम पाळताना बंधन समजू नका, तर ती एक सेवा आणि साधना आहे असे मानावे.